नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर, नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच.
आता बातम्या सविस्तर. जालना चिखली बसचा जाफराबाद जवळ भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील अठरा प्रवासी गंभीर जखमी झाले. स्टेअरिंग रॉड तुटल्याने अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
जालन्याहून चिखली जाफराबाद मार्गे जाणाऱ्या बसचा जाफराबाद चिखली रोडवरील कोळेगाव फाट्याजवळ हा अपघात झाला. बस कोळेगाव फाट्याजवळील घाट चढताना वीस ते पंचवीस फूट खोल खड्ड्यात जाऊन पडली. या अपघातात अठरा प्रवासी जखमी झालेत. यात बस चालकाच्या हाताला दुखापत झाली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. यामध्ये जखमींना चिखली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. बसचे स्टेअरिंग रॉड तुटल्याने चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झालाय.
जालन्यातील शिवसैनिकांनी मंत्री अतुल सावे यांच्या पालकमंत्री पदाला विरोध केल्यानंतर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे आक्रमक झालेत. अतुल सावे यांना विरोध करणारे कार्यकर्ते शिवसेनेचे नसून गुत्तेदारी करणारे असल्याचं नवनाथ वाघमारे म्हणाले. ओबीसी समाजाचा माणूस जालन्याचा पालकमंत्री होत असेल तर काही लोकांच्या पोटात दुखणारच असं वाघमारे यांनी म्हटलंय. अतुल सावे यांना विरोध करणं चुकीचं असून सावे यांनी सर्व समाजाला न्याय द्यायचं काम केलंय. स्वतःला गुत्तेदारी मिळाली नाही म्हणून सावे यांना विरोध करायचा, सावे यांना पालकमंत्री करू नका असं म्हणणं चुकीचं असल्याचं वाघमारे म्हणाले. दरम्यान गुत्तेदारी करणाऱ्यांना अतुल सावे यांना विरोध करण्याचा अधिकार नसून सावे यांना विरोध करणाऱ्यांचे कान आमदार अर्जुन खोतकर यांनी टोचावे अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. पाहूयात.
आबा, करा निवेदन. काय आजचं निवेदन तुमचं?
काल काही मंडळींना पालकमंत्री अतुल सावे होऊ नयेत यासाठी प्रसारमाध्यमाशी आपले मत व्यक्त केले, परंतु माझं असं मत आहे की ओबीसी समाजातील माणूस, माळी समाजाचा माणूस या जालना जिल्ह्याचा पालकमंत्री होत असेल तर नक्कीच काही लोकांच्या पोटात तर दुखणारच आहे. अशा लोकांना मी सांगू इच्छितो की खरं तर निवडणुका होईपर्यंत तुम्हाला सर्व समाज चालत होते आणि निवडणुका संपल्या की पुन्हा तुम्ही जात दाखवायला सुरुवात केली आणि काही कार्यकर्त्यांना समोर करून, ओबीसीमधील घटकातील लोकांना समोर करून नामदार अतुल सावे यांना विरोध करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण अतुल सावे हे अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करणारे एक नेते आहेत, ओबीसी समाजाचे नेते आहेत. गेल्या मंत्रिमंडळात त्यांनी उत्तम प्रकारे त्यांनी काम केले. आपला जालना जिल्ह्यामध्ये अडीच वर्षे पालकमंत्रीपद सांभाळताना त्यांनी सर्वांना न्याय देण्याचं काम केलं आहे. खरं तर माझ्या माहितीस्तव त्यांनी सर्व समाजाला, ओबीसीतील घटकातील सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं आणि त्याच माणसाला त्रास देणं, कुठंतरी त्यांची गाडी अडवणं, स्वतःला गुत्तेदारी नाही मिळाली, स्वतःला कामं नाही मिळाले म्हणून त्यांना विरोध करायचा, त्यांची गाडी अडवायची, त्यांच्यापुढं घोषणा द्यायच्या आणि आता पुन्हा त्यांना पालकमंत्री करू नका अशी मागणी करणं मला तरी योग्य वाटत नाही. कारण की अशी गुत्तेदारी करणाऱ्या लोकांनी या अशा मागण्या करण्याचा त्यांना अधिकारसुद्धा नाही.
जे विरोध करतायत ते शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आणि बाकीचे सगळे पदाधिकारी होते आणि त्यांनी विरोध केलेला आहे.
खरं तर ते शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा ते गुत्तेदारी करणारे कार्यकर्ते आहेत. त्यांना गुत्तेदारीमध्ये कमी वाटा मिळाला म्हणून शिवसेना नाराज. खरं तर मी या जालन्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेबांना सांगू इच्छितो की अशा कार्यकर्त्यांचे आपण कान टोचले पाहिजे, कारण आपल्याला सर्व समाजाने इथं मतदान केलेलं आहे आणि विशेषतः माळी समाजाने तुम्हाला भरभरून मतदान केल्याचं आम्हाला इथं निदर्शनात आलेलं आहे. आणि तुमचे कार्यकर्ते जर माळी समाजाच्या एका नेत्याला, ओबीसी समाजाच्या नेत्याला जर टार्गेट करत असतील तर नक्कीच माळी समाजाचे मनं येणाऱ्या काळात दुखावल्या जातील आणि तुम्हालासुद्धा येणाऱ्या काळात त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं अशा गुत्तेदारी करणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि अशा स्वार्थी कार्यकर्त्यांना आपण थांबवलं पाहिजे आणि कुठंतरी अतुल सावे साहेबांना विरोध करून प्रसिद्धी मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे हा त्यांनी थांबवला पाहिजे आणि खोतकर साहेबांनी त्यांना त्यांचे कान टोचून त्यांना थांबवण्याचं काम केलं पाहिजे.
विविध आध्यात्मिक आणि वैचारिक कार्यक्रमांची मेजवानी असलेले अठ्ठावीसवे महाचिंतन शिबिर यंदा जालना शहरात आयोजित करण्यात आले. आयोजकांनी आमदार अर्जुन खोतकर, बाभुळकर शास्त्री आणि डॉक्टर बळीराम बागल यांच्या प्रमुख उपस्थितीत आज ज्ञान संजीवनी कॅम्पस राजपूतवाडी परिसरात या कार्यक्रम स्थळाची पाहणी केली.
विविध वैचारिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांची मेजवानी असलेले अठ्ठावीसावे महाचिंतनी शिबिर यंदा जालन्यात भरवण्यात येत आहे. ज्ञानसंजीवनी कॅम्पस, राजपूतवाडी, सामनगाव रोड येथील मैदानावर दिनांक नऊ, दहा आणि अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. नऊ जानेवारी रोजी आचार्य हरिभाऊ वेरुळकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून या कार्यक्रमाला राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर आहेत. पुढील तीन दिवस चालणाऱ्या विविध कार्यक्रमांमध्ये प्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव, डॉक्टर शिवाजी हुसे, प्राचार्य सोमनाथ रोडे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बंडकर यांच्यासह आदर्श सरपंच भास्कर पेरे यांच्यासह विविध वक्ते उपस्थित राहणार आहे. समस्त जालनेकरांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन बाबुळगावकर शास्त्री, आमदार अर्जुन खोतकर, डॉक्टर बळीराम बागल आदींनी केलंय. आयोजकांनी आज कार्यक्रम स्थळाची पाहणी देखील केली.
महाराज, कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, कसं नियोजन असेल, कोण कोण येणार आहेत आणि कुठे कार्यक्रम होईल,
हा कार्यक्रम सांप्रदायिक स्वरूपाचा नाही आहे, सर्वसमावेशक आहे. त्यात मुस्लिम आहेत, बौद्ध आहेत, जैन आहेत, मानव आहेत, वारकरी आहेत. कारण जीवनमूल्य सगळ्याच ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक वक्त्याला आम्ही कल्पना देतो आम्हाला अपेक्षित काय आहे. तर जीवन मूल्य सांगा, शाश्वत मूल्य सांगा, कुठल्याही ग्रंथातून सांगा. आमची सगळ्या ग्रंथावर श्रद्धा आहे, प्रेम आहे. आता जे आभाळ फाटलेलं आहे सध्याच्या स्थितीमध्ये आपण बघतोय की माणसाची वृत्ती प्रवृत्ती सगळी बदललेली आहे. काल परवाचे आपण जे प्रकरण पाहतोय ना, त्या माणसाचा माणसावर विश्वास उडत चाललेला आहे. त्या फाटलेल्या आभाळाला आपण सगळे शिवू शकत नाही. दोन टाके मारण्याचा प्रयत्न म्हणजे महाचिंतनी आहे, असा हा कार्यक्रम आहे.
किती तारखेला सुरू होणार आहे, कुठे सर?
हा कार्यक्रम आठ तारखेला संध्याकाळी प्रवचन आहे, संगीत प्रवचन. नऊ, दहा, अकरा असा हा कार्यक्रम आहे. तुकाराम महाराजांचे वंशज आहेत सदानंद मोरे, प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे, त्यांचं शेवटी अध्यक्ष आहेत ते ते बोलणार आहेत. आणि राष्ट्रसंत तुकडोजींचे जे प्रमुख आहेत सध्या हरिभाऊ वेरूळकर ते येणार आहेत. वारकरी आहेत, महानुभाव आहेत, बौद्ध भिक्खू आहेत एक प्राध्यापक आणि जैनांचे एक प्राध्यापक आहेत. या सगळ्यांचे चांगले विचार जे आहेत ते आम्हाला वेचायचे आहेत. अठ्ठावीस वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाचा परिणाम सलोखा निर्माण करण्यासाठी झालेला आहे. भाऊंनी एक शब्द मागे वापरला होता की तुम्ही पूल तयार करताय आणि हे पूल विचाराचा पूल आहे. हा अलीकडच्या पलीकडे जात नाही, पलीकडच्या अलीकडे येत नाही. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की चार मजली बिल्डिंग आहे हिंदू धर्माची, पण याला जिनाच नाही, वरच्या खाली यायला मार्ग नाही, खालच्याला वर जायला मार्ग नाहीये. तर आपल्याला हे जिने तयार करायचे, मार्ग तयार करायचे. विचार सगळीकडे चांगले विचार असतात सगळ्या संप्रदायामध्ये, ते लोकांपर्यंत पोहोचवायचे. संसाराच्या सुखामध्ये भर कशी टाकता येईल तो हा प्रयत्न आहे. विषमता दूर करून माणसाचं उदात्तीकरण आम्हाला करायचं या ठिकाणी.
भाऊ, जालन्यात महाचिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तुम्ही आज जागेची पाहणी केली आहे, कसं शिबिर असणार आहे?
परमपूज्य बाबुळगावकर शास्त्री यांनी अठ्ठावीस वर्षापूर्वी सुरू केलेले चिंतनी आज बागल परिवार, आमचे स्नेही डॉक्टर बागल यांच्या वतीनं जालना शहरामध्ये चिंतनी घेण्यात आलेली आहे. खरं तर या चिंतनीमध्ये खऱ्या अर्थाने चिंतन होतं. सामाजिक, वैचारिक आणि बाकी इतर सर्व बाबीवर, रूढी परंपरा या सर्व गोष्टीवर चिंतन या ठिकाणी ठेवल्या जातं. खरं तर आता एवढ्या भिंती घातल्या गेलेल्या आहेत, एवढे वॉल कंपाऊंड घातले गेलेले आहेत की ते कोणी तोडायला तयार नाही. परंतु शास्त्रीजींनी हे सर्व तोडलं. सर्व धर्मांच्या लोकांना सर्व समावेशक अशा प्रकारचा विचार यातून देण्याचा प्रयत्न शास्त्रीजींचा या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने चिंतनी ही आहे. अशाच प्रकारच्या चिंतनी सर्व स्तरावरती झाल्या तर मला असं वाटतं की भेदभाव वगैरे वगैरे सर्व संपून जाईल आणि खरं प्रखर राष्ट्र निर्माण होईल. आणि या चिंतनेचा परिणाम गेले अनेक दिवस मी पाहतो आणि मी स्वतः न चुकता या चिंतनेमध्ये अनेकदा सहभागी झालेलो आहेत. आत्ताचे माननीय महामहिम राज्यपाल महोदय हरिभाऊजी बागडे हेही गेले सत्तावीस वर्ष चिंतनेमध्ये या ठिकाणी येतात. खासदार कल्याणजी काळे हेही चिंतनेमध्ये सहभागी होतात. आम्ही सुद्धा या चिंतनेचा एक भाग होऊन बसलेलो आहेत. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे आठ नऊ दहा ही एक मेजवानी, विचाराची मेजवानी निश्चितपणे जालनेकरांना आणि या या पंथातल्या सर्व लोकांना या ठिकाणी मिळणार आहे. आपण सर्वांनी चिंतनेमध्ये सहभागी व्हावे, आपला सहभाग नोंदवावा, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो.
जालना तालुक्यातील राममूर्ती येथील ॲडव्होकेट भगवानराव बापूराव गिराम यांनी शेतीसंबंधी न्यायालयात दाखल केलेला खटला मागे घ्यावा यासाठी तिघांनी लाकडी दांडाने हल्ला करत जखमी केले. या प्रकरणी तालुका जालना पोलिसांनी तिन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय.
राममूर्ती येथील ॲडव्होकेट भगवानराव बापूराव गिराम आणि शेख मजहर शेख जफर यांच्या शेतीच्या जमिनीवरून न्यायालयात खटला सुरू आहे. ॲडव्होकेट गिराम यांनी हा खटला दाखल केला. बारा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास ॲडव्होकेट गिराम हे मोटरसायकलने आपल्या घरी जात असताना बिस्किट कंपनीच्या बाजूला गोशाळेसमोर शेख मजहर शेख जानी याने त्यांना रस्त्यात अडवून मजहर यांच्यासह त्यांचा साथीदार मोहसिन खान आणि अन्य एक अशा तिघांनी संगनमताने न्यायालयीन खटल्याची तक्रार मागे घ्यावी अशी धमकी देऊन शिवीगाळ केली आणि लाकडी दांड्याने आपल्या डोक्यावर आणि डाव्या हातावर मारून आपल्या जीव घेण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप डॉक्टर गिराम यांनी केलाय. या तक्रारीवरून तालुका जालना पोलिसांनी संशयित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आरोपी विरुद्ध भादवी तीनशे सात चौतीस कलमान्वये गुन्हा दाखल करावा अशी मागणी ॲडव्होकेट गिराम यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अहवालाचा आधार घेऊन केली आहे. या संबंधित ॲडव्होकेट गिराम यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांनाही निवेदन देऊन या प्रकरणी संबंधित आरोपी विरुद्ध नियमानुसार कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी ॲडव्होकेट भगवान बापूराव गिराम, राहणार राममूर्ती. मी माझ्या शेताबाबत माननीय न्यायालयात दावा दाखल केला होता. त्यामध्ये दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी मला मनाई हुकूम भेटला. परंतु त्या अगोदर दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी मी जालना कोर्टातून माझ्या घरी जात असताना शेख मजर, शेख जानी व मोहसिन खान व अब्दुल सत्तार यांचा भाचा शेख मजर यांनी माझ्यावर खुनी हल्ला केला आणि माझ्या डोक्यावर आणि हातावर मार दांड्या लाकडी दांड्याने मार मारून माझे फ्रॅक्चर केलं आणि मी त्यामुळे बेशुद्ध पडलो. मी जालना क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये पाच ते सहा दिवस उपचार केला. त्यानंतर दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी मी फिर्याद दिली पोलीस स्टेशन तालुका जालना येथे. पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध तीनशे चोवीसचा गुन्हा दाखल केला. मी एक वकील असताना बी माझ्यावर खूप अन्याय शेख मजर, शेख जानी व इतरांनी केलेला आहे. कारण तो सांगतो की मी अब्दुल सत्तार यांचा भाचा आहे आणि अब्दुल अब्दुल सत्तार यांनीच ही जमीन खरेदी केलेली आहे आणि मला न्याय मिळणे खूप गरजेचे आहे. माझा मनाई हुकुमाचा आदेश असताना बी त्यांनी माझ्या शेतात येऊन महादेवाचे मंदिर पण तोडलेले आहे. त्यामुळे मला लवकरात लवकर न्याय मिळणे आणि त्यांच्यावर योग्य ती कार्य व्हावी यासाठी मी विविध ठिकाणी न्याय कोर कार्यालयात अर्ज दिलेले आहे. तरी पण त्यांच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारची ठोस अशी कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे माननीय साहेबांनी आणि अधिकाऱ्यांनी माझी योग्य ती दखल घेऊन मला न्याय देण्यात यावा आणि गोरगरीब जनतेला मा मी वकील असताना बी मला माझ्यावर अन्याय होत असेल तर गोरगरीब जनतेचं काय होत असेल? हे भूखंड माफिया असून त्यांनी अनेक शेतकऱ्याच्या व गोरगरिबाच्या जमिनी हडप केलेल्या आहे. त्यामुळे मला लवकरात लवकर न्याय देऊन माझी भूमिका मा मांडणे गरजेचे आहे.
जालना शहर महानगरपालिकेतर्फे शहरात सिंगल यूज प्लास्टिक वापरबंदीबाबत शहरातील नवीन मोंढा भागामध्ये कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
शहरात सिंगल प्लास्टिक साठ्याबाबत माहिती मिळाल्यानंतर जालना शहर महानगरपालिकेमार्फत आज शिवशंकर ट्रेडर्स जालना येथे सिंगल प्लास्टिक आढळून आल्याबाबत त्यांना पाच हजार रुपये दंड आणि सहाशे ऐंशी किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले. या प्लास्टिकची अंदाजे किंमत नव्वद हजार रुपये. मनपा सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांच्यासह स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. जालना शहरातील सर्व आस्थापना आणि दुकानदार तसेच नागरिकांनी सिंगल यूज प्लास्टिक एमचा वापर करू नये. वाहतूक तसेच विक्री आणि साठ्याबाबत बंदी असून सिंगल प्लास्टिकचा वापर, विक्री, वाहतूक आणि साठा करू नये असं आवाहन सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी केलंय.
सातत्यानं महानगरपालिका कारवाई करत आहे. आज कुठे कारवाई करण्यात आली?
बघा, जुलै दोन हजार बावीसमध्ये केंद्र सरकारने प्लास्टिक बंदीसाठीचे नियम आणले होते. प्लास्टिक हा पर्यावरणासाठी घातक आहे. तसेच कचऱ्याच्या अड्ड्यावर जे गायी किंवा जनावरं कचरा खातात त्यांच्याही पोटात तो क प्लास्टिकचा कचरा जर गेला तर त्यांनाही तो प्राणघातक ठरतो. त्यामुळे प्लास्टिकचा कचरा किंवा प्लास्टिकचा वापर हा बंद करणं गरजेचं आहे आणि याचीच कडक अंमलबजावणी करण्यासाठी महानगरपालिकेने कालपासून कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आज या कारवाईचा दुसरा दिवस होता आणि या अंतर्गत नवीन मोंढा येथे आशिष जैन यांच्या शिवशंकर ट्रेडर्स इथे आज छापा मारण्यात आलेला आहे. अंदाजे ऐंशी ते नव्वद हजाराचा माल आज जप्त करण्यात आलेला आहे.
काय आवाहन करणार आहात या निमित्तानं?
मी नागरिकांना हेच आवाहन करेन की तुम्ही सिंगल यूज प्लास्टिकचा वापर हा कमी करावा. कागदाचा वापर किंवा कागदी ग्लास, कागदी ताट वगैरे आहे किंवा कागदी पिशव्या आहेत, कापडी पिशव्या आहेत यांचा वापर तुम्ही वाढवावा आणि पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी तसेच कचरा कमी करण्यासाठी जालना महापालिकेला सहकार्य करावे.
अवैध गुटखा विक्री प्रकरणात जप्त केलेला तब्बल अठ्ठावन्न लाख रुपयांचा गुटखा आज तालुका जालना पोलीस आणि अन्न सुरक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या नष्ट केलाय. काही दिवसांपूर्वी तालुका पोलिसांनी कारवाई करत हा गुटखा जप्त केला होता.
जालना तालुका पोलिसांनी काही दिवसांपूर्वी अठ्ठावन्न लाख रुपयांचा गुटखा जप्त केला होता. या प्रकरणात पोलिसांनी पुढील कारवाई केल्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत अजिंठेकर आणि तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी आज अठ्ठावन्न लाख रुपयांचा गुटखा पंचासमक्ष नष्ट केला. यावेळी तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, अन्न सुरक्षा अधिकारी Prashant Ajinthekar, police head constable Agav Sunil Gange, अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी आदींची उपस्थिती होती.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्टी संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटी नगर, अंबड रोड, जालना.
सर्व जनतेस ख्रिसमस व नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Reverend Changdev Ganpati Bhakare, founder of God's Lamb Jesus Christ Church, Jalna यांच्या वतीने आपणास नवीन वर्षाच्या व ख्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाकालेश्वर व जगद्गुरू पलसिद्ध महास्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा. श्री श्री एक हजार आठ सद्धर्म सिंहासनाधीश्वर जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी पीठ कर्नाटक आणि वेदांताचार्य शिवाचार्यरत्न सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात विविध उपक्रमांचं आयोजन. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस शिवदीक्षा व गुरुमंत्र संस्कार सोहळा. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस मूर्ती प्राणप्रतिष्ठा व भव्य मिरवणूक. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस धर्मसभा व कलशारोहण सोहळा. भव्य शिव महापुराण दररोज सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. शिवकथाकार प्रेममूर्ती जगदीशानंद शास्त्री आळंदी देवाची. स्थळ श्री पलसिद्ध सेवाश्रम, हनुमान घाटकट्टा, गोल्डन जुबली शाळेच्या मागे, जालना.